भारताच्या ऑपरेशन सिंधूरनंतर देशातील पंधरा जिल्हे पाकिस्तानच्या टार्गेटवर आहेत. तर ते पंधरा जिल्हे कोणते आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर भारताने पाकिस्तानामधील नऊ दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले आहेत. त्यासाठी ऑपरेशन सिंदूर ही मोहीम भारतीय लष्कराने राबवली आहे. भारताच्या ऑपरेशन सिंदूरनंतर पाकिस्तान चवताळला आहे. पाकिस्तानने नियंत्रण रेषेवरील पुंछ भागात सातत्याने गोळीबार सुरू केला आहे. या गोळीबारात सामान्य नागरिकांना लक्ष्य केले जात आहे. त्यात भारताच्या बारा नागरिकांचा मृत्यू देखील झालेला आहे. तसेच चाळीसपेक्षा अनेक लोक जखमी झालेले आहेत. या हल्ल्यात भारतातील एक सैनिक शहीद झाला आहे. त्यानंतर सीमा भागातील नियंत्रण रेषेवर अलर्ट जारी करण्यात आला आहे. जम्मू काश्मीरच नाही तर पाकिस्तानी सीमारेषेवर असलेल्या पंजाबमधील काही जिल्ह्यावर अलर्ट दिले आहे. काश्मीर खोऱ्यातील उरी आणि तंगधर सेक्टरमध्येही जोरदार तोफगोळ्यांचे आवाज ऐकू येत आहेत. परंतु सर्वात जास्त हल्ले जम्मू काश्मीरच्या पुंछ शहरात होत आहेत. या भागातील निर्वासी छत्रे, सरकारी इमारती आणि सार्वजनिक ठिकाणी तोफखान्याचे गोळे पडले, जे एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाक युद्धानंतर पहिल्यांदाच घडले आहे. पुंछ हा जम्मू काश्मीरमधील एक जिल्हा आहे, जो पाकिस्तानच्या सीमेला लागून आहे. हा जिल्हा नियंत्रण रेषेच्या अगदी जवळ आहे. तर कोणत्या जिल्ह्यामध्ये पाकिस्तान गोळी करत आहेत, पाकिस्तानच्या रडारवर कोणते जिल्हे आहेत हे आपण पाहूया. तर जम्मू काश्मीरमधील बांदीपोरा, बारामुल्ला, बडगाम, जम्मू, कठुआ, कुपवाडा, शेपूट, राजौरी, सांबा हे पाक जम्मू काश्मीरमधील जिल्हे आहेत. तर पंजाबमधील कोणते जिल्हे आहेत हे आपण पाहूया. तर अमृतसर, फाजिल्का, फिरोजपूर, गुरुदासपूर, पठाणकोट आणि तरनतारन हे जिल्हे पंजाबमधील आहेत. तर पाकिस्तानकडून होणाऱ्या गोळीबारामुळे सीमा सुरक्षा दल आणि प्रश स्थानिक प्रशासनाला चोवीस तास देखरेख करण्याचे आदेश दिले आहेत.